भाजपा पाठोपाठ काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांचा जय सियारामचा नारा. प्रभू श्रीरामांच्यावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी एकवीस जानेवारीपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन कल्पतरू क्रीडांगण येथे उभारत आहेत राम मंदिराची प्रतिकृती. काँग्रेस नेत्यांच्या रामभक्तीमुळे SANGLI जय सियारामचा नारा आणखीन प्रबळ होणार. सांगलीतील काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी देशात रामराज्य यावं आणि SANGLI विधानसभेवर सुद्धा रामराज्य यावं अशी अपेक्षा व्यक्त करत जय सियारामचा नारा दिलाय. बावीस जानेवारी रोजी पृथ्वीराज पाटील हे श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना करणार आहेत. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमसुद्धा त्यांनी अयोध्येतील कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आयोजित केले आहेत. यासाठी विश्रामबाग येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर प्रति राम मंदिर उभारण्याचं काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आलं आहे. याच ठिकाणी काँग्रेस नेते आणि विद्यमान शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या प्रयत्नातून आणि पुढाकाराने एकवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत प्रभू श्रीराम ते प्रभू लक्ष्मण आणि सीतामाता यांचे पुतळे या प्रति राम मंदिरात बसवले जाणार आहेत. या परिसरात आठ दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पृथ्वीराज पाटील व अन्य संस्थांच्या माध्यमातून हाती घेण्यात आले आहेत. प्रभू श्रीराम हे सर्वांचेच आहेत आणि तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी श्रीराम यांच्या अयोध्येतील मंदिराचे कुलूप उघडले होते असा संदर्भ देत पृथ्वीराज पाटील यांनी श्री महात्मा गांधींच्या विचाराचे रामराज्य या देशावर आणि पर्यायाने SANGLI विधानसभावर सुद्धा यावं या उदात्त हेतूने सांगलीत प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम हाती घेतल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
श्रीरामावर आमची भक्ती आहे आणि हा एक सोहळा म्हणून केवळ न पाहता आपल्याला संपूर्ण देशाला अभिमानास्पद असणारी ही गोष्ट आहे.
त्याला खर्च किती आला सगळं संपूर्ण सोहळ्यात?
हम्म?
खर्च किती आला या सगळं?
खर्चाचं अजून काहीच नाही, म्हणजे आता आम्ही काम चालू केलं.
राहुल गांधींनी स्वतः सांगितलं की धर्माचा उपयोग राजकारणासाठी मला करायचा नाही, म्हणून मी ते टाळले. तुम्हाला धर्माचा उपयोग राजकारणासाठी करायचा आहे का?
हे बघा, आम्ही राम श्रीरामनवमी केली ना, आम्ही श्रीरामनवमीचा उत्सव देखील जसा अयोध्येला त्या ठिकाणी शरयू नदी आहे.
यापूर्वी करायला पाहिजे. प्रेसमध्ये करू करू. राम भक्तांना.
Bureau report, S B N Marathi, Sangli.